नमस्कार, मोरयास रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत भोपळ्याच्या वड्या कशा करायच्या. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, ओवा आणि जिरे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलेले आहे. आता मी ते एक भोपळा घेतलेला आहे. आता भोपळा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि त्याचे पूर्णपणे साल काढून घ्यायचे आहे. साल काढून झाल्यानंतर आता आपल्याला भोपळ्याच्या आतील बिया काढून घ्यायच्या आहेत. भोपळा जर निब्बर असेल तर आपल्याला आतील बिया काढून घ्यायच्या आहेत. जर भोपळा कवळा असेल तर आतील बिया काढल्या नाही तरी पण चालतात. हे बघा, माझा थोडासा भोपळा निब्बर आहे म्हणून मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला हा भोपळा खिसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी अख्खा भोपळा खिसून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये वाटून घेतलेले जे वाटण आहे ते टाकून घेऊया. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊया, थोडेसे हिंग, थोडासा चाट मसाला, थोडासा धना पावडर, थोडीशी हळद, थोडेसे लाल मिरची पावडर, पांढरे तीळ आणि तांदळाचे दोन चमचे पीठ टाकून घेऊया. आता आपण हे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचे आहे आणि हे चांगले बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तांदळाच्या पिठामुळे आपल्या वड्या चांगल्या कुरकुरीत होतात. आता त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि तीही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपले हे वड्याचे पीठ तयार झालेले आहे. आता मी एक इथे प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून आता ते सगळीकडे पसरून घेतलेले आहे. त्यानंतर आता याच्यावरती आपण जे तयार केलेले वड्याचे पीठ आहे ते टाकून घेऊया. वड्याचे पीठ टाकून ते आता आपल्याला चांगले पसरून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे वड्याचे पीठ पसरून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता याच्यावरती वरून पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. आता मी ते एक कढई घेतलेले आहे, त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर एक वाटी पाण्याने भरून मध्यभागी ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यावरती आपण तयार केलेले वड्याचे पीठ आहे त्याचे प्लेट ठेवून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला हे वड्याचे पीठ चांगले उकडून घ्यायचे आहे.
पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे वड्याचे पीठ चांगले उकडून घ्यायचे आहे. हे बघा, पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपले पीठ उकडले की नाही. हे बघा, मस्त असे आपले वड्याचे पीठ उकडून तयार झालेले आहे. आता आपण ते शिजले की नाही ते एका सुरीच्या साहाय्याने चेक करून घेऊया. हे बघा, अजिबात पीठ सुरीला लागत नाही. आपले छान असे पीठ उकडून तयार झालेले आहे. आता आपल्याला हे चांगले थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता पीठ थंड झालेले आहे. मी याच्या सगळ्या वड्या पाडून घेत आहे. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता आपल्या वड्या आपण काढून घेऊया. हे बघा, लगेच अशा आपल्या वड्या मोकळ्या होतात, कारण की आपण प्लेटला तेल लावले होते म्हणून अजिबात खाली वड्याचे पीठ चिकटलेले नाही. आता आपल्या सगळ्या वड्या काढून झालेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या तेलामध्ये तळून घेऊया. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि आपले तेल गरम झालेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण वड्या सोडून घेऊया आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. या भोपळ्याच्या वड्या खूप छान लागतात. हे बघा, मस्त अशा आपल्या भोपळ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की अशा भोपळ्याच्या वड्या घरी करून बघा. मुलंही खूप आवडीने खातील अशा भोपळ्याच्या वड्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.